च्या चाळीसगाव शहरात रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक भागांमध्ये घरांमध्ये पाणी शिरले असून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. विशेषतः रमाबाई आंबेडकर नगर परिसरात परिस्थिती गंभीर असून अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांनी भीतीपोटी गच्चीवर रात्र काढली असून पालिका प्रशासनाचे अधिकारी पाहणी करून गेले असले तरी अद्याप नुकसान भरपाई किंवा तातडीच्या मदतीबाबत कुठलीही ठोस आश्वासनं देण्यात आली नसल्याने घरात चूल पेटवल्यालाही जागा नसल्याने अशी व्यथा महिलांनी व्यक्त केली आहे. घरातील धान्य आणि किराणा वाहून गेल्यामुळे नागरिकांपुढे अन्न संकट निर्माण झाले असून प्रशासनाने तातडीने मदतीचा हात न दिल्याने मोठ्या अडचणीचा नागरिकांना सामना करावा लागू शकतो, अशी माहिती यावेळी नागरिकांनी दिली आहे. या संदर्भात आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली असून या संदर्भात स्थानिक नागरिक अनिता मोरे
सोनवणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आजी, तुमच्या घरात पाणी घुसलेलं आहे आणि तुम्ही तुमचे सगळे भांडे वगैरे तरंगतायत.
हो. सगळे भांडे वाते, धान्य मिन्य सगळं, गाद्या मिद्या, पलंग सगळं भिजलं. कपाट अर्धे पाण्यामध्ये भिजलेले. खायला आम्हाला काहीच नाही. आता चूल पेटवायला सुद्धा जागा नाही मला.
नेमकी आता सरकारकडे काय मागणी आहे?
आता तुम्ही आता तातडीचे आता काहीतरी करा, तुम्ही आता भरपाई करा आम्हाला. खाया प्यायला तरी पाहिजे ना. हा, सगळे आमच्या नुकसानची कपड्यांची सगळी वाट लागून गेली ना आमची आली.
कपड्यांपासून खाण्यापासून.
कधीपासून हा पाऊस पडतोय आणि केव्हापासून?
12 वाजेपासून सुरुवात झालं ताई.
तुम्ही कुठे होतात?
आम्ही घरातच पलंगावर होतो आम्ही. थोडंसं थोडंसं मला झोप लागली, उठलो तावा म्हणलं पाव पलंग पाणी कितलं पाणी लाग नाही. आता म्हणे काय करत, जाऊ दे म्हणे, भिजू दे म्हणे, पलंगला भिजू दे, गाद्या भिजू दे, चल म्हाताराकडे बसलो आपण.
हा. हा, काय करणार एवढ्या रात्र?
मग त्या म्हाताराकडे जेवली बसलो आम्ही.
लाईट नव्हती, लाईट नव्हती.
आणि त्यांना माहिती तिकडे भीत सुटी जायले.
हा.
काय नाव आपलं?
अनिता चंद्रभान मोरे.
हां.
हां, बोला.
रमाबाई आंबेडकर नगर म्हणून बोलतोय मी. रात्रपासून पूर्ण आमचं रमाबाई आंबेडकर नगर पाण्याखाली आहे आणि आमचं एक घर पडून गेलेलं आहे. सर्व जेवणा आवश्यक वस्तू खराब झालेल्या आहेत. अक्षरशः लोकांना खायलासाठी काही नाही, तरी शासनाने त्वरित मदत करावी अशी आम्ही अपेक्षा करतो.
काय नाव आपलं?